एका एका पण फ्रुटी भेटली, आंबो भेटलो.
आधुनिक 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 फ्रीज मधलो आंबो.
<laughs>
बघा बाबा माझ्या या काय मला गे बाय आ सुंदर सुंदर
बाई <laughs> हा बादला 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 बादला.
पडला आ. मामाने कापलेलो कोंबडो खावा तुम्ही, कोंबडो खावा, कुशाल कोंबडी झाकून ठेवा मामी आलो.
तर इथे मित्रांनो सगळी पोरं बघा, सगळी पोरं इथे उभी आहेत, टेम्पोची वाट बघतायत. टेम्पो आम्ही केला आहे आणि इकडे टेम्पोची वाट बघतायत सर्व पोरं. एवढी जवळजवळ आपली किती पोरं आहेत रे?
कामा संपवलेले आमका पुरे करू
हां, पंचवीस तीस पोरं आहेत. आता अजून अजून येऊची बाकीच आहेत. तर आता टेम्पोची वाट बघतो.
डेली.
<laughs> आणि इथे बघा हे काल गणपती गेले आमचे, तर इथे खूप धमाल केली होती, एकदम धुमशान पाडलं होतं इथे रोडवरती. तर आता टेम्पो आला की आपण निघूया जैतापूरला. बोला गणपती बाप्पा. टेम्पोवाल्याक फोन कर रे. हां, इथे पोटात कावळे बोंबाटत. आणि इकडे हे आमची महिला मंडळ ही ही पण येतात ना पोरा? होय, ही पण पोरा येणारच. इथे नाचाची गाणी बोलान बोलान आमचे घसा घसो एकदम घसो बसलो, त्यामुळे तुम्ही आता जरा समजून घ्या घसो सुटपर्यंत. तर पोरा एकदम वाट बघतात, नाचून नाचून दमली होते आता सात दिवस. तर ही सगळी आमची नाच मंडळी आहे. तर चला आता टेम्पो आला की आपण व्हिडिओ कंटिन्यू करू. तर हा आमचा टेम्पो आलाय आता, तो आता तिथे जाऊन टर्न मारून इथे येईल.
बॅनर लावा पुढे, बॅनर लावा, हो बॅनर लावा, दुसरा हा बघा
बॅनर घेऊन जाऊया. आज आजचा व्हिडिओ एकदम धमाल होणार आहे, मजा करणार आहेत पोरं, फुल फुल धमाल होणार आहे.
लावू. ए सुनील कया
तर आता टेम्पोवाला टर्न तिकडून टर्न मारून आला आहे. चला रे सावकाश चला सर्व पोरांनी आता. तर आता आपण सर्व मागे जाऊन बसूया. आणि हा सचिन,
हाय हाय.
आणि तिकडून आपला दादा येतोय. चला सर्वांनी सावकाश चढा रे. तर इकडे सुनील दादा बघा इकडे पैसे मोजतोय, आपला I love you कोकणचा चॅनलचा मालक बघा. आज सगळ्यांची पार्टी, पोरा पोरा लय खुश होत एकदम. बघ शाबाश.
ए पुढे राहतो बघा तिथे.
हा पुरतील ना सुनीलदा, बस ना.
ए,
हा चल
बघा तिकडे तिकडचा रस्ता खराब आहे.
वा. आणि इकडे आता मंडळी आपली सर्व बसली. चला ए सर्वांनी, ए चला ए चला पोरां चला. तर इकडे बघा सर्व पोरं आपली टेम्पो मध्ये आता चढली आहेत. तर आता निघायची तयारी, आता मी पण चढतोय. तर बोला गणपती बाप्पा. चला
गणपती बाप्पा
मित्रांनो आम्ही आलोय आता इकडे जैतापूरला. आणि ते बघा पोरं उतरतायत आपली. या साईडला आपला चायनीज सेंटर आहे. तर इकडे चायनीज खायला जायचं आता. उतरलात ना रे सगळे? चला पोरं आपली पटापट वाटेक लागली आहे चायनीज खाऊ का. चला रे पटापट. आता हे जैतापूरचं चायनीज सेंटर आहे, हॉटेल साई चा चायनीज सेंटर. तर आता आम्ही हॉटेलमध्ये आहे आणि इथे ऑर्डर दिलेली आहे ना रे, ऑर्डर दिलेली आहे ना, ऑर्डर दिलेली आहे. आणि इकडे बघा आपली मंडळी सर्व बसली एका लाईनीमध्ये एकदम. तर इथे बघा ही इकडे आपली महिला मंडळ पण बसलेली आहे.
टेम्पो मधून आम्ही आज जो टेम्पो
ए तर इकडे बघा सर्व बसलेत. आणि संकेत तुका जास्त जात नसला तर माका ठेव, हा मी हो. कोणाक मदत असली खा खाव खाताना मदत हवी असली तर मी हो. हा स्वराज तुका तुका साव सावकाश मेला सांभाळून. तर तर असं हे आपलं साई हॉटेल, साई चायनीज हॉटेल. हे इकडे बघा या साईडला इकडे चायनीज बनतंय दादा. हा इकडे एकदम फ्रेशमध्ये बनतंय चायनीज, मस्त असं. हां आणि इकडे आपले आपलीच पोरं इथे हेल्प करतायत दादाला. टाइमपास वगैरे घेऊन येत आहेत पहिली. तर आप हे आपलंच एक गावातलं चायनीज सेंटर आहे. तर चला पोरांनो मजा करा आता, खावा. तर इकडे बघा आपली पोरं सर्व अरेंज करतायत स्वतःच. तर आता एकदम मजा करा, मस्त खावा. इथे टाइमपास आलाय.
टाइमपास खावा टाइमपास. हा तर इथे बघा पोरं बसतायत अशी. बसा रे बसा, आरामात बसा सर्वांनी आणि पोट भरून खावा आता. तर आता इथे टाइमपास खाऊची सुरुवात झाली या. तर या मित्रांनो टाइमपास खाऊ घ्या आमच्या बरोबर. हो हा टाक आणि खा तू. तर इथे आता आम्ही टाइमपास खातो या. तर आता इथे टाइमपास खाऊन झालो हा सगळ्यांचं. आणि इथे टेबल सर्व ऍडजस्ट करून लावला नाही आता गोल राऊंड बसणारच. तर आता चायनीजची वाट बघतो, टाइमपास खाऊन झालो हा. तर आणि इकडे दादा दादाने चायनीज बनवलंय, चायनीज आपलं रेडी झालंय. आता दादा एक एक प्लेटमध्ये काढतोय आणि पोरं आपली मदत करतायत दादाला. तर इकडे बघा चायनीज आपलं रेडी झालंय. आणि आता आतमध्ये आपली थोडी पोरं बसलीत आणि बाहेर थोडी पोरं बसलेत. ही आपली पबजी पबजीवाल्यांची गँग आहे. हे सर्व पबजीवाले आहेत, पबजी खेळणारे. ते इथे बसलेत बाहेरच्या टेबलवरती. आणि इथे मेनू आहे आपलं, हे बघा Sai Chinese centre, non veg veg दोन्ही. आणि इकडे दादा गप्पा मारतोय पोरांबरोबर. आणि इकडे बघा <laughs> कसे खातो ते बघ, <laughs> कुरुम कुरुम. इकडे पीस आणला ना दादा गपचूप याक, हो बघ. आणि मग सॉस लावून खाता नुसतो कुरुम कुरुम. आ कसं आहे कसं आहे. तर अशी अशी पोरं आपल्या इकडे मजा करतायत, फुल मस्ती करतायत. आणि आता जवळजवळ चायनीज रेडी झाले आहेत. आता आपली पोरं आणतायत एकेकाला. तर आतून अजून चा चायनीज आता येते. आणि हा बाहेरचा परिसर बघा इकडे हाय, आपला हायवे लगतच आहे Chinese centre, hotel Sai Chinese centre Jaitapur. आणि हे आजूबाजूचा परिसर आहे सुंदर असा बघा. तर आता आवाज इलो हा आतना चायनीज इला. तर चला चायनीज खाऊ घ्या सर्वांनी. तर इकडे बघा आपली पोरं आणतायत चायनीज. चायनीज आपलं सर्व रेडी आहे आणि सर्व फुल प्लेट आहे ना, ही फुल प्लेट आहे. आणि चायनीज आले, चायनीज आलेलं आहे. आणि खाऊक सुरुवात करा रे, आरामात खावा, आरामात खावा, आरामात खावा.
गणपती बाप्पा
तर आता सर्व
देवाच्या नावाने खातात ता तरी हे करा, फुकट खाताय.
तर आता सर्व पोरांचं चायनीज आलंय. हा बसा बसा, खावा रे, दाबून खावा. तर मित्रांनो आता आपला चायनीज दिला. ए सगळ्यांका भेटला काय रे?
ए ए ऐक ना, आता एक गोष्ट इथून व्हिडिओ कर ना श्रेयस.
भेटला ना? अरे होय म्हणा, होय, नाही तर नाही तरी म्हणा.
नाही नाही, संकेत करतो, संकेतला
तर इकडे बघा सर्व पोरा. हे हा खाऊची सुरुवात करा, सुरुवात करा, खाऊक सुरुवात करा.
हा करतोय, हा करतोय, उभा ए, उभा मी हा करतोय.
अहो बघ कसो खाता, अहो बघ, अहो बघ. हो लेफ्टी आहे काय?
सगळे दिसतात ना? सर्वांनी आवाज बंद करा.
डाव्या हातान काय खातस?
हे ऐका ऐका ऐका, हे सगळ्यांना गणपती बाप्पा ओ मामी ओ मामी, फार दिवसान मामी आलो गावा, मामी आलो गावा, कुशाल कोंबडी झाकून ठेवा, मामी आलो.
मोरया. काय झालं?
फार दिवसान मामी आलो गावा, मामी आलो गावा, कुशाल कोंबडी झाकून ठेवा, मामी आलो. मामा मामी तुमचं भांडण मिटवा, पोरीला तुमच्या माझ्या संग पाठवा,
पोरीला तुमच्या माझ्या संग पाठवा, पोरीला तुमच्या माझ्या संग पाठवा.
मामाने कापलेलो कोंबडो खावा, तुम्ही कोंबडो खावा, कुशाल कोंबडी झाकून ठेवा, मामी आलो.
तर मित्रांनो ही अशी आपली धमाल चालू आहे पूर्ण चायनीज खाताना. आणि इकडे बघा या पोरांनी बघा इकडे खाऊच्या धुंदीतच अजून. खाऊ दे, खावा खावा रे खावा. चला चल या मित्रांनो चायनीज खाऊ या सर्वांनी.
आता ऐका, शांतपणे खावा.
आता आपण पण चायनीज खाऊया. इथे आपली प्लेट आली आहे. तर आता बघा इथे दिवादान पण चालू केला ना खाऊ का.
चालू आहे व्हिडिओ आमचा.
हम्म आता काय बघ केवढा मोठा.
थांब थांब थांब, या मोठा भेटला बघा बाबा माझ्या, या काय मरागे बाय आ सुंदर सुंदर
हा बाई. हा बादला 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 बादला.
पडला.
खावा रे खावा, पोट भरून खावा.
त्यांना पाणी द्या रे
तर आता इथे चायनीज खाऊन आपला झाला, पूर्ण प्लेट चाटून पुसून खाऊन झाली. हा
सोनू, ते बॉटल दे.
इधर काय रे संपला की नाही? हा बघ ना, बघ असं होता, असा खाऊ चांगला यार चाटून.
सिद्धूक ठेवलेला.
तशी अशी आमची मस्ती चालू असता.
अजून देतो मी तुला, सिद्धू पण अजून इथेच बसून राहू.
चला संपवा पटापट, चला खावा. अरे स्वराज तुझं अजून तुझं अजून कसा काय प्लेट भरलेला?
अजून कुणाचं काय पॅक करायचं आहे?
तर इकडे बघा दिव्यादान पूर्ण बांधून घेतला ना.
ए वापर
ते ज्यां लहान पोरांना आता ते संपत नाही म्हणून त्यांनी घरी घेतला नाही हा पार्सल. या
सगळा टाईट झाला.
जे काय फेकायचं नाही आपल्याला प्लेटमध्ये, जे काय आहे ते सगळं पिशवीमध्ये भरून मी घरी घेऊन जाणार
तर हा आता आम्ही हे घरी घरी जाऊन खाऊ.
आणि घरी घेऊन संध्याकाळी डबल गाडी परत.
आणि इकडे बघा संकेतान बघा पूर्ण चाटून पुसवून सगळा संपवून टाकला ना. तर सर्वांचा आता चायनीज खाऊन झाला आणि इकडे आपला थोडंसं स्प्राईट घेत आहेत थंड होण्यासाठी सर्व पोरांना आता. आणि बाहेर बघा काय काय जणांना भेटलंय. बा- लहान पोरांना फ्रुटी दिली आहे खायला. हा तुका भेटली?
हा, माका भेटली हे बघा आंबे, आंबो आधुनिक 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 फ्रीज मधलो आंबो.
<laughs> एका एका पण फ्रुटी भेटली, आंबो भेटलो. <laughs> तर यांची म- अशी मस्ती चालूच आहे. तर चला आता चायनीज खाऊन झालंय आणि आता बघूया कुठे जाय अं, कुठे जायचं आहे ते. तर आता मित्रांनो सर्व चायनीज खाऊन झालंय. आणि कसा होता रे चायनीज, कसा होता? अरे मला बोला काहीतरी. हा, जा, जास्त झाला वाटतं <laughs> सगळ्या सगळ्यांका जास्त झाला. हा सौरभ सांग कसा होता? मस्त होता ना?
भारी होता, टेस्ट एकदम भारी होती.
तर अं, सर्वांचं चायनीज खाऊन झालंय आता. तर चला आता आपला टेम्पोवाला येईल, अजून पण पुढे काहीतरी प्लॅनिंग चाललं आहे.
तिचा पोट जाम भरलेला आहे.
तर आजचा हा चायनीजचा ब्लॉग एवढाच ठेवूया. आजचा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.